आज महाराष्ट्र पाचव्या टप्प्यातील मतदान होत आहे. देशात 94 लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये आमची महत्त्वाची जागा आहे. प्रचंड पैसे वाटप सुरू आहे. निवडणूक आयोग कारवाई करत नाही. निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या शाखा म्हणून काम करते. मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी समांतर मतपत्रिका ठेवल्या होत्या. आमचा शिवसैनिकांना त्यांनी अटक केली, दादागिरी केली. मुख्यमंत्री यांनी दबाव टाकून शिवसैनिकांना अटक करायला लावली. राज्याचे गृहमंत्री पैसे वाटप करणाऱ्या लोकांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात. एका बाजूला लोकं मेली आणि दुसऱ्या बाजूला प्रधानमंत्री रोड शो करतात. राज ठाकरे यांनी स्वतःच्या पक्षासाठी मेहनत केली असती तर त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले असते. आज राज ठाकरे धनुष्यबाणाला मतदान करणार. राज ठाकरे चोरीच्या मालाचे चुंबन घेत आहेत. आम्ही पंजाला मतदान करतो. ज्या कमळाबाईला आम्ही मतदान केले त्या कमळाबाईने देशाची वाट लावली. आम्हाला पराभवाची अजिबात भीती नाही. महाविकास आघाडी महाराष्ट्रात 35पेक्षा अधिक जागा भेटेल. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे चिन्ह चोरणे हा रडीचा डाव आहे. पराभवाच्या भीतीने त्यांनी रामाला मैदानात उतरवले. रावण देखील हिंदुत्ववादी होता. प्रत्येक मतदारसंघात 25 ते 100 चहापानाचं कोटी त्यांचं बजेट आहे. राज ठाकरेंना भेटीगाठीचा छंद पूर्वीपासून. मोदींना महाराष्ट्राची भीती वाटतीये.
करत होते असा त्यांच्यावरचा आरोप आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे.
आज महाराष्ट्रातलं पाचवा टप्पा, पाचवं चरण म्हणजे शेवटचा टप्पा आहे. 13 मतदारसंघात महाराष्ट्रात, मुंबई म्हणजे मुंबई, ठाणे, भिवंडी, नाशिक, कल्याण, डोंबिवली, दिंडोरी असे 13 मतदारसंघ आहेत महत्वाचे. देशामध्ये 94 मतदारसंघ आहेत, त्यात अमेठी महत्वाचा आहे. निवडणूक यंत्रणा, निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या पकडीत आहे. तरीही आमच्यासारखे पक्ष, आघाड्या, इंडिया आघाडी, महाराष्ट्र विकास आघाडी, कार्यकर्ते हे जिद्दीनं उतरलेले आहेत. प्रचंड पैशाचा वाटप सर्वत्र सुरू आहे. निवडणूक आयोगानं काहीही कारवाई केली नाही. पैसे सोडून दिले आणि नंतर ज्या बॅगा आल्या मुख्यमंत्र्यांच्या, त्यातून त्यांची चड्डी आणि बनियन दाखवली फक्त. बरं का, त्या चड्डी बनियनचा लिलाव करून किती पैसे मिळणार मला माहीत नाही. मी सांगतो तुम्हाला, अखिलेश यादव यांनी काल एक ट्विट केला, आपण पाहिलं असेल, उत्तर प्रदेशमधलं. भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्यांना 7 वेळा मतदान कसं केलं एका हे दाखव. निवडणूक आयोगाने काय कारवाई केली?
निवडणूक आयोग ही सध्या तरी भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून काम करते, पण या सगळ्याला सामना देत आम्ही जिद्दीनं रस्त्यावर उतरलोय. मतदानासाठी लोक उतरतायत. आत्ताचा जो प्रकार मी ज्या मतदान केंद्रावर गेलो त्यात चुकीचं काय? निवडणूक आयोगाच्या मॅन्युअलमध्ये अशी कोणती गाईडलाईन नाही की मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी एखादं समांतर काही मतपत्रिका पूर्वी असायची टेबलावरती, ही मतपत्रिका असते, हे आपलं नाव असतं उमेदवाराचं. आता EVM आहे म्हणून मशीन एखादी उभी करतात तिथे त्या टेबलावर, आणि निवडणूक आयोगानं मतदारांना मार्गदर्शन करण्यासंदर्भात हे काही करू नये अशा कोणत्याही गाईडलाईन नसताना इकडले काही लोक या कोणते भारतीय जनता पक्षाचे वगैरे हे पोलिसांवर, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दादागिरी करून आमच्या शिवसैनिकांना त्यांनी अटक केली आणि घेऊन गेले. पैसे वाटप करताना आम्ही तक्रार केली तेव्हा पैसे वाटप करणाऱ्यांना अटक झाली नाही. किंबहुना पैसे वाटप करताना संरक्षण मिळावं म्हणून गृहमंत्री मुलुंडला आले आणि उमेदवाराच्या त्यांच्या कार्यालयात बसले आणि पोलिसांवर दबाव आणून शिवसैनिकांना अटक करायला लावली. याच्यातच पोलीस आणि निवडणूक आयोग कसा पक्षपातीपणा करताय स्पष्ट होत आहे. पण 4 जून नंतर त्यांना कळेल तुमचा दबाव, तुमच्या पैशाचं वाटप झुगारून महाराष्ट्रातल्या मतदारांनी मतदान केलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे तीन लोगों को सर,
जाणीवपूर्व अटक केली जाते आहे का?
मराठा मराठा नाही, आधी मराठी पूर्ण होणार.
हिंदी में जानना चाहेंगे तीन लोगों को अनेक बॅनर.
जाणीवपूर्व अटक केली जाते असं वाटतंय, कारण का पहिलं जेव्हा मुलुंडला जी घटना घडली, देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर 5 अशा कार्यकर्त्यांना अटक केली जे संजय पाटील यांचं काम करत होते.
100% होय. राज्याचे गृहमंत्री बेकायदेशीरपणे पैसे वाटप करणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात आणि आंदोलन करणाऱ्या किंवा हे सर्व कारस्थान उघड करणाऱ्या शिवसैनिकांना अटकेचे आदेश देतात. म्हणजे सर्व जाणून बुजूनच होतोय. तुम्हाला जिंकण्याची अजिबात खात्री नाही, मतदार आणि जनता तुमच्याबरोबर नाही, या भीतीपोटी तुम्ही आमच्या लोकांना अटक करताय.
मोठमोठे नेते ईशान्य मुंबईत आले, राज ठाकरे आले होते, नारायण राणे आले होते, मोठमोठे नेते या नरेंद्र मोदींनी देखील रोड शो केला होता या मतदारसंघात.
याचा अर्थ ईशान्य मुंबईची बघा असं आहे की एका बाजूला मुर्दे पडले आहेत, निरपराध लोक मरण पावलेत आणि त्यांच्यासमोर देशाचे नेते, भाजपचे कार्यवाहक प्रधानमंत्री रोड शो करतात. हे किती असंवेदनशील आहे. ईशान्य मुंबईमध्ये तुम्ही जी नावं घेतलीत, श्रीमान राज ठाकरे असतील, नारायण राणे असतील, सगळे आले. तुम्हाला रस्त्यावरती उतरवलंय ना आम्ही, बरं का? जे रडीच्या डावावर बसून राजकारण करतायत भाजपचे गुलाम बनून, त्यांनी अशी भाषा करू नये.
राऊतसाहेब, आज भाजपच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत,
घाटकोपरमध्ये शेकडो रामाचे बॅनर काल दुपारपासून शेकडो रामाचे बॅनर दिसायला लागले घाटकोपर.
पराभवाच्या भीतीनंच त्यांनी रामाला मैदानात उतरवलं. रावण सुद्धा हिंदुत्ववादीच होता. राम हिंदुत्ववादी होता तसा रावण हिंदुत्ववादी होता. आणि रावणानं सुद्धा त्याच्या विरोधकांना तुरुंगात टाकलं होतं. रावणानं देवांना बंदिवान केलं होतं, तरीही त्या रावणाचा पराभव झाला. आणि म्हणूनच राम मैदानात उतरलाय समोरच्या रावणाचा पराभव करण्यासाठी. कळलं? आता रावण कोण, कंस कोण हे सांगायची गरज नाही.
राऊतसाहेब, आज भाजपने ज्या जाहिराती दिल्या आहेत त्यात त्यांनी मतदारांना असं आवाहन केलेलं आहे की आधी मतदान आणि नंतर चहापान.
पाकिटं चहा पानाची तयार ठेवलेत म्हणून त्यांनी सांगितलं. मतदान करून या. आणि ते जे त्यांचं पाकिट मॅनेजमेंट आहे चहा पानासाठी, पाकिट मॅनेजमेंट ते तयार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये 25 कोटी किमान आणि 100 कोटी हे त्यांचं बजेट आहे चहापानासाठी. जे जाहिरात दिली आहे ना चहापान, हा ते फार असं मोठं चहापान आहे त्यांचं.
मग आपण काय आव्हान करा?
मला असं वाटतं लोकशाही वाचवण्यासाठी या देशाची जनता अशा कोणत्याही अमिषाला, चहापानाला, जेवणाला, डिनरला, दारूपानाला, अमिषाला अजिबात बळी पडणार नाही. शेवटी राष्ट्र महत्वाचं आहे, नेशन फर्स्ट. आणि या देशाची जनता देशाला मतदान करते, बरं का, व्यापाऱ्यांना नाही.
राऊतसाहेब, पण एक दिसलं आहे की महायुतीत राज ठाकरेंचा सहभाग झाल्यानंतर भाजपचे अनेक नेते जे शिवतीर्थवर त्यांना भेटण्यासाठी येतात, त्यात उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत. काल विनोद तावडे यांनीही त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या.
भेटू त्यांना. राज ठाकरेंना अशा भेटीगाठीमध्ये ते छंद पहिल्यापासून जडलेले आहेत. त्याच्यामुळे कोण कोणाला भेटताय किंवा कोण कोणाकडे चहा पानाला जात आहे त्याच्यावर कसली चर्चा करताय? या निमित्तानं महत्त्व मिळत आहे नेत्यांना त्यांच्या, तर मिळू द्या, आमच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यांनी महाराष्ट्र लुटला, त्या पक्षाचे हे नेते आहेत, याची इतिहासात नोंद राहील. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या इतिहासात, संघर्षाच्या इतिहासात राज ठाकरेंचं नाव राहणार नाही, असणार नाही.
तर वैयक्तिक टीका तुमच्यावर मोहित कंबोज यांनी आता केली आहे. ते म्हणतायत की मानसिक स्थिती दिसल्यामुळे तुम्ही काही करताय, वैयक्तिक टीका आहे.
करू द्या. मी कोणावरही टीका करत नाही, केली नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो. ज्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे देशाच्या राजकारणात, नरेंद्र मोदींसारखे लोक, ते वैयक्तिक टीका करतात.
नरेंद्र मोदी यांचे सर्वात जास्त दौरे महाराष्ट्रात झाले आहेत,
सर, इलेक्शन कमीशन को
त्यांना
सर्वात जास्त सभा देखील महाराष्ट्रात झाल्या.
महाराष्ट्राचीच भीती वाटते. महाराष्ट्र, बिहार, पंजाब, कर्नाटक ही तीन राज्य नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचतील.
तो आपकी पार्टी के 3 कार्यकर्ताओं को डिटेन किया गया है, एक डमी की तरह वो चीजें बता रहे थे और ये पुलिस का कहना है कि 100 मीटर के अंदर थे और आप लोगों का कहना है कि 100 मीटर के बाहर थे, क्या कहना है?
आप बताइए, 100 मीटर के अंदर या बाहर का सवाल नहीं है. चुनाव आयोग के गाइडलाइंस में ये नहीं लिखा है कि मतदार जो होता है, मतदाता, उनको गाइड करे या ना करे. पैसों से भरी हुई बैग, 19 बैग्स कैसे उतर रहे हैं और पुलिस लेके जा रही है, ये दिखाया. उसके ऊपर कोई एक्शन नहीं है. हाँ, लेकिन कार्यकर्ता जो मतदाताओं को कोई गाइड करता है, उनको पकड़कर लेके जा रहे हैं महाराष्ट्र में. यह हालत है. Thank you.
Sir, एक पहली बार उद्धव ठाकरे हाथ के पंजे पे वोट कर रहे हैं और राज ठाकरे शिवसेना का जो धनुष बाण है उस पर कर रहे हैं, क्या?
देखिए, राज ठाकरे की राजनीति ये डुप्लीकेट है, इसलिए वो डुप्लीकेट धनुष्य बाण को वोट करेंगे. वो शिवसेना नकली है, डुप्लीकेट है.
उद्धव ठाकरे.
तो उद्धव ठाकरे जी अगर पंजा को करते हैं तो कांग्रेस वाले भी बहुत जगह पे मशाल पर करेंगे, तुतारी पर करेंगे, करेंगे ना. ये महाविकास आघाड़ी है. इतने सालों से हमने यहाँ इस एरिया में कमल के ऊपर वोटिंग किया है. अब इस बार शिवसेना को, मशाल को कर रहे हैं. होता है ये इंडिया आघाड़ी और गठबंधन में ऐसा होता है. चलिए, thank you.